माझे स्वतःचे दिव्य अनुष्ठान, गुरुचरित्राचे तपानुष्ठान चालू असताना औदुंबर वृक्षाखाली राघू बागाजी पांडे गुरुजी, वयोवृद्ध शिक्षक, पोपट भाऊसाहेबांचे पिताश्री राघू बागाजी पांडे गुरुजी यांचं शिवमंदिर आहे अहिरवाड्याच्या अलीकडे सिरसाच्या विहिरीजवळ, विहिरीच्या पश्चिम दिशेला मांडे गुरुजींच्या शेतामध्ये शिवमंदिर आहे. त्या मंदिराच्या पाठीमागे औदुंबर वृक्ष आहे, सिद्ध वृक्ष आहे. त्या औदुंबर वृक्षाच्या खाली माझे गुरुचरित्र पारायण चालू असताना गुरुचरित्राच्या पारणाची सांगता, नैवेद्य, आरती चालू असताना परमपूज्य श्री दत्ता अवतारी सिद्धयोगीराज.